मित्रांनो, मुंबईचा कोळी परिवाराचे 5 लाख सदस्य पूर्ण झालेत आणि आज आपण मड कोळीवाड्यामध्ये 5 लाख सदस्यांचे सेलिब्रेशन करण्यासाठी आलो आहोत. वॉटर गल्ली दीपेश पुनीत यांनी आपल्याला इथे बोलावलं आहे आणि इथेच आज आपलं सेलिब्रेशन असणार आहे. 500Kची टी शर्ट्स अवेलेबल झालेली आहेत मित्रांनो, नवीन टी शर्ट्स आहेत. या टी शर्ट्स बरोबर आपण आजचे सेलिब्रेशन करणार आहोत. मित्रांनो, आजचे जे सेलिब्रेशन आहे ते सरप्राईज आहे. वॉटरकर्स पुनीत दीपेश यांनी ठरवलेलं प्लॅन आहे, तर नक्कीच आज खूप मजा येणार आहे आणि आजचा दिवस तुमच्यामुळे शक्य झालेला आहे, तर तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. किशोर काका आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी मसाले टाकणार आहेत. थोडं मीठ घेतलंय, त्याच्यानंतर मिरची कोथिंबीर बारीक पेस्ट करून घेतले ती सुद्धा टाकले. त्याच्यानंतर लाल मसाला आणि हल्दी पावडर, त्याच्यानंतर जिरं पावडर आणि वरून टाकले लिंबू, आलं लसूण टाकले.
जिरा.
चला आता आपल्याला अर्धा तासपर्यंत हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जेवण बनवू ना.
जेवण बनवू.
चला मित्रांनो, आता आपण चिकन रस्सा बनवणार आहोत. गॅस केला चालू आणि चला सुरुवात करूया चिकन रस्सा बनवायला. मित्रांनो, टाकला आता तेल आणि सुरुवात केली चिकन रस्सा बनवायला. सुरुवातीला टाकलाय अख्खा गरम मसाला, 2 पॅकेट संपला. मित्रांनो, आता आपण कांदा टाकणार आहोत. गरम मसाला शिजवल्याच्या नंतर कांदा, हा मित्रांनो आता कांदा शिजवून झालाय, तर याच्यामध्ये आलं लसूण टाकू आपण.
त्याला डोलाला नवीन दिले.
मित्रांनो आता आपण चिकन टाकणार आहोत. बघा चिकन टाकले टाकले आपलं टोप भरलं आपलं. मित्रांनो आता चिकन आपलं शिजून झालं असेल, बराच वेळ झाला आपण झाकण दिलं होतं आणि आता झाकण काढून आपण बघूया. वाफ सुटले. लाल मिरची पावडर टाकला आपण, त्याच्यानंतर हल्दी पावडर आणि जिरा पावडर, काय धनिया पावडर आता टाकलाय आणि हा लाल कोली मसाला, घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ. मित्रांनो आता आपण पाणी टाकून रस्सा बनवू. मित्रांनो चिकन मसाला आता टाकला आपण. चला मित्रांनो आता मसाले टाकून बराच वेळ झालाय. चिकन शिजलंय का चेक करू. चिकन जर शिजलं असेल तर आपण गॅस बंद करू. बघा उकाला मोठा आलेला आहे, वाफ सुटली.
शिजलंय. चला मित्रांनो, आता वरून कोथिंबीर टाकून घेऊ. एक नंबर. मित्रांनो, आता आपण चिकन फ्राय करणार आहोत. सुरुवातीला आपण तेल घेऊया. चला मित्रांनो, आता आपण चिकन फ्राय करायला सुरुवात करू. झालं का नाही? मित्रांनो, आता आपले फ्राय रेडी आहेत. आपण प्लेटमध्ये एका काढून घेऊ चिकन फ्राय. आजचं जेवण एक नंबर आहे, चिकनचं रस्सा आणि चिकन फ्राय. मित्रांनो, मुंबईचा कोळी परिवाराचे 5 लाख सदस्य पूर्ण झाले आहेत आणि याच सेलिब्रेशनबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण आजचा जो दिवस आहे तो दिवस फक्त तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालेला आहे. देव करो की तुमची खूप सारी प्रगती हो आणि तुमच्याबरोबर तुमच्या परिवारालासुद्धा खूप चांगलं आयुष्य लागो. आणि आजचा हा दिवस आपण सेलिब्रेशन करत आहोत, त्याच्यामध्ये वटार गल्लीचे सदस्यांचे खूप सारे हातभार लागलेले आहेत. नेहमी व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांचा चांगला प्रतिसाद असतो. त्याच्यानंतर पुनीत आहे, तो सुद्धा नेहमी इतर गोष्टीमध्ये खूप सारी मदत करत असतो. तर वटार गल्ली, दीपेश, पुनीत, तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचे हे सेलिब्रेशन एक सरप्राईज म्हणून आहे माझ्यासाठी, कारण मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला या सेलिब्रेशनबद्दल जास्त काही माहिती नव्हतं. आणि आज आपण 500Kची टी शर्ट्स बनवले आहेत आणि ही मित्रांनो आपली आजची टी शर्ट्स आहेत 500Kची. दर 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यावर आपण टी शर्ट्स बनवतो आणि ही सर्व टी शर्ट्स NP स्पोर्ट्समधून बनवली जातात. दादा नेहमी सपोर्ट करतो, तर NP sports तुमचे देखील खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो, आज आपण सेलिब्रेशनला सुरुवात करत आहोत, 500Kचे celebration. Thank you so much Watarkars.
मित्रांनो, केक कटिंग करून झालेला आहे आणि आता आपण जेवायला सुरुवात करू. चिकन रस्सा आहे आणि चिकन फ्राय, मजा येईल जेवायला. हा घे बस, घे बस.
माझ्या घे एक.
म्हणून सोस लागला पाण्यात.
लिंबूचा घे या.
घे लिंबू बिंबू घे.
बाईक त्यांचा पण घे.
एकच मेरे बसा, पाशीच बसा बस, दरीशीन बसा बस जेवायला.
घे सर. हे आईच बसू भारती.
आईला पाणी पासवला वाया तिथं जोराचा नाही व्हायचा उरे. आणखी दे
तू पुणीत काय गेला? त्याला वर
ना, पूर्ण किती गेले येईल तो.
आपले कुक आता जेवण घेतात.
एक टेबल 5
किशोर काकांना आजचं सगळं मेजवानी बनवले, एक नंबर. आता खाऊन माहिती पडेल कसं आहे ते, भारीच असेल. कारण आपले माशांची जे आपण मासे पकडतो त्याची रेसिपी सुद्धा किशोर काकाच करतात टेरेसवरती.
नाही रे, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
मी रेती देतो.
चला घ्या जेवण घ्या आणि मजा करा. आजचा दिवस एकदम भारी आहे मित्रांनो आणि हा दिवस खरोखर तुमच्यामुळे शक्य झालेला आहे, कारण आपल्या चॅनलचे 5 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत आणि लवकरच 6 लाख होणार आहेत.
जास्ती मोठा नको व्हिडिओ,
कारण आपण सेलिब्रेशन थोडं उशिराने केलं आहे, हरकत नाही, पण मस्त झालं आहे. लेट पण थेट.
तू घेतो त्याचा व्हिडिओ कर. तो काय कुणी काय गेला त्यांना, मग त्यांना पुराण बशी नाही.
नाही ते घरा गेले काय माहिती काय.
त्यांना पाहिजे. तू घे फ्लेमिंग घे चल.
हा घेते मी उद्या पटकनच.
लवकर पण एक लवकर झाला होता 5:30ला नाही. मैसा मैसा कोणाच असते म्हणजे त्याचा व्हिडिओ करायचा.
या मित्रांनो जेवायला. चिकन रस्सा आहे, चिकन फ्राय आहे.
असं एक एक काट असायला बस. काय बोलतोय? सगळं जाईल कसं मस्त. बरेच जण.
एक नंबर.
काय बघ कॅमेरा.
मित्रांनो आजचे सेलिब्रेशन खूप भारी होते आणि खरंच एक चांगलं सरप्राईज वॉटर्सकर्स आणि पुनीत दीपेश यांच्याकडून भेटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुमचे आभार, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आज आपण 5 लाख सदस्य पार केलेले आहेत. असंच तुमचा सपोर्ट आपल्या पाठीशी असू द्या, म्हणजे लवकरात लवकर आपण 1 मिलियनसुद्धा पार करू. तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.